Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कडाक्याचा उन्हाळा चालू आहे. संध्याकाळी जेवणामध्ये काय बनवावे हा खूप मोठा प्रश्न असतो. भाजी पोळी भाकरी वगैरे काही खाण्याची तर इच्छाच होत नाही. अशावेळी मी बनवला आहे टोमॅटो राईस आणि रायता. खूप खमंग लागतो, खायला खूप टेस्टी लागतो, बनवायला अतिशय सोपा. अगदी आपल्याकडे दुपारचा थोडासा भात शिल्लक असेल किंवा एक वाटीभर भात आपण घातला तरीही अगदी आरामात हा राईस बनला जातो. खूप जास्त वेळ लागत नाही, खूप जास्त यामध्ये मसाले वगैरेही ॲड करायचे नसतात, त्यामुळे पचायला अतिशय हलका आणि खूप पौष्टिक असा हा राईस होतो. चला तर मग आजचा हा पदार्थ कसा बनवायचा हे जरा डिटेलमध्ये समजून घेऊयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या सध्या खूप साऱ्या मुली अभ्यासासाठी किंवा शिक्षणासाठी बाहेर राहतात. कधी कधी मेस लावणेही परवडत नाही आणि खूप वेळही नसतो स्वयंपाक बनवण्यासाठी. त्यावेळी तुम्ही ही डिश आरामात बनवू शकता. खूप जास्त खर्चिकही नाही आणि खूप जास्त वेळ घालवणारही नाही. एक वाटीभर तांदूळ मी छानपैकी शिजवून बाजूला ठेवून दिलेला आहे. एका कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकले आहे आणि दोन चमचे मोहरी टाकली आहे. या पदार्थामध्ये आपल्याला मोहरीचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा कट करून टाकला आहे, ए थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि लसणाच्या तीन ते चार कांड्या ज्या आहेत त्या सोलूनमध्ये कट करून टाकलेल्या आहेत. सर्व फोडणी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मोहरीचा वापर मुद्दामच जरा जास्त करायचा आहे. टोमॅटो मला शक्य होईल तेवढा मी बारीक चिरून घेण्याचा प्रयत्न केला आहे. दोन टोमॅटो अतिशय छानपैकी व्यवस्थित चिरून घेतले आहेत. हे जे टोमॅटो आहेत हे खूप जास्त पिकलेलेही नव्हते आणि खूप जास्त कच्चेही नव्हते. लाल भडक असा छानपैकी कलर आलेलेही टोमॅटो होते, म्हणजे त्यामध्ये आंबूसपणाही कमी होता. जर जास्त टोमॅटो पिकलेला असेल तर त्यामध्ये आंबूसपणा जास्त असतो, त्यामुळे थोडासा कच्चाच पण लालसर टोमॅटो याला वापरायचा आहे. टोमॅटो छानपैकी परतून घेतल्यानंतर मी दोन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि त्यानंतर एक चमचाभर बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाल्यामुळे ते टोमॅटो राईसला खूप छान अशी खमंग टेस्ट येते. बिर्याणी मसाल्याच्या व्यतिरिक्त आपल्याला याला काहीही घालायचे नाही. फोडणी ही मंद आचेवरती व्यवस्थित एकदा छानपैकी खमंग परतून घ्यायची आहे. मोहरीचा वापर थोडासा जास्त केल्यामुळे फोडणीला वास अतिशय खमंग येतो आणि खातानाही टेस्ट खूप छान अशी लागते. हा जो राईस आहे तो शिजून थंड झालेला आहे. तो एक वाटी किंवा दोन वाट्या जसं आपल्याला खाण्याचे प्रमाण ठेवायचे आहे किंवा जो तयार आपल्याकडे भात आहे त्यापैकीही अर्धा भात आपण टोमॅटो राईससाठी वापरू शकतो आणि अर्धा भात आपण डेली खातो त्यासाठी वापरू शकतो. माझ्याकडे तीन ते चार काड्या कोथिंबीरीच्या होत्या, त्याही मी ॲड केल्या आहेत. कोथिंबीर नव्हती, कोथिंबीरीच्या काड्याच होत्या, त्यामुळे माझ्याकडेही पर्याय नव्हता, मग मी कोथिंबीरीच्या काड्याच यामध्ये ॲड केल्या आहेत. आता सर्व पदार्थ ॲड करून झाले आहेत. दोन मिनिटांसाठी हा राईस आपल्याला छानपैकी मस्त खमंग असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मी खूप बारीक असा चिरला होता, खूप जास्त मोठा चिरला नव्हता.
आणि मोठ्या आकाराचा टोमॅटो नव्हते तर अतिशय मीडियम साईजचे दोन टोमॅटो होते, ते छानपैकी चिरून घेऊन मग ते आपण परतून घेतलेले आहेत. अगदी दोन मिनिटांमध्ये हा जो राईस आहे तो खमंग असा परतून घेतला जातो. फोडणीमध्येही आपण विशेष असे काही घातलेले नाही. मोहरी, कांदा, कढीपत्ता, लसूण, दोन ते चार हिरव्या मिरच्या कट केलेला एवढंच घातलेलं आहे आणि दोनच मिनटं हा राईस आपण गरमागरम असा परतून घेतलेला आहे. खूप छान लागतो, खूप खमंग लागतो, खायला खूप म्हणजे खूपच टेस्टी लागतो. एकदा नक्की याप्रमाणे हा राईस करून पहा आणि शक्यतो बिर्याणी मसाला वापरा, टेस्ट खूप छान येते. त्यानंतर मी आता एक वाटी दही घेतले आहे. दही खूप छान असे फेटून घ्यायचे आहे. टोमॅटो राईससोबत दही खूप छान लागते किंवा हे हा जो रायता आहे हा खूप छान असा लागतो, पण दही खूप जास्त आंबट नसावे. एक मिरची यामध्ये मी कट करून घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर मी यामध्ये घालण्यासाठी ठेवली आणि काड्या मी भातामध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर थोडीशी बुंदी आपण यामध्ये टाकलेली आहे. वरून थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. माझ्याकडे दोन तीन डाळिंबाचे दाणे होते, तेही मी यामध्ये घातलेले आहेत. यांनी खूप छान अशी टेस्ट येते. आता सर्व मिश्रण एकदा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पाहता क्षणी हे मिश्रण खूप छान असे वाटते आणि खायला तर खरंच खूप अप्रतिम लागते. त्यासोबत हा जर राईस असेल तर विचारायलाच नको. आपल्याकडे जर भात शिल्लक असेल तर अगदी दहाच मिनिटांमध्ये आपले हे दोन्ही पदार्थ बनवून तयार होतात. खूप जास्त वेळ लागत नाही. मेसवरती राहणाऱ्या मुलींसाठी तर अतिशय खमंग अशी ही रात्रीच्या जेवणाची डिश बनते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.